नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी सुरू केलेला उपक्रम म्हणजे नववर्षाच्या स्वागतार्थ रात्री बारा वाजून एक मिनिटांनी मध्यरात्रीचे रक्तदान शिबीर जे आहे ते आज सुरू होणार आहे. महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दरवर्षीप्रमाणे यंदाही या सुंदर अशा उपक्रमामध्ये सहभागी होणार आहे आणि संपूर्ण तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. सध्या आपण ठाण्याच्या जांभळी नाका परिसरात आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी हा सुंदर असा उपक्रम जो आहे तो संपन्न होणार आहे आणि सगळी तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. आपण पाहू शकतो सुंदर असा गेट या ठिकाणी बनविण्यात आलेला आहे. रक्तदान शिबिर दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज मैदानात होत असं ही संपूर्ण तयारी आपण बघू शकतो अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे आणि मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटांनी आपण बघू शकतो रक्तदान शिबिर सुरू होणार आहे आणि भव्य दिव्य जे आहे ते हे आयोजन दरवर्षी करण्यात येतं आणि याच विषयी संपूर्ण माहिती देण्यासाठी शिवसेनेचे ठाण्याचे ज्येष्ठ नेते शहर प्रमुख हेमंत पवार आपल्यासोबत जोडलेत. सर, Thane Live मध्ये अगदी मनापासून स्वागत. भव्य दिवस तयारी करण्यात आलेली आहे, काय सांगाल?
गेले एकोणतीस वर्ष रक्तदान ग्रुप ऑफ महाराष्ट्रातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी चालू केलेला हा उपक्रम आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा रक्तदानाचा काम महत्त्वपूर्ण कार्य हे गेले दिघे साहेब गेल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी हा रक्तदानाचं कार्य हे सतत चालू ठेवलेलं आहे. कोणीही अडल्या नडल्यांना रक्त मिळवण्यासाठी फार पराकाष्ठा करावी लागते आणि त्याचाच एक भाग म्हणून आदरणीय मुख एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या कार्यक्रम कुठेही बंद न पडला पाहिजे, कुठेही खंड न पडला पाहिजे म्हणून सतत हा उपक्रम चालू असतो. आणि आमच्या इतर शाखेच्या माध्यमातून पण दरवर्षी दोन तीन ठिकाणी, तीन चार ठिकाणी दरवर्षी ठाण्यामध्ये रक्तदानाचं महत्त्वपूर्ण कार्य केलं जातं. कारण रक्त हे कुठे मार्केटमध्ये विकत मिळत मिळत नाही आणि त्यासाठी रक्तदान करावं लागतं. आणि या रक्तदानाच्या माध्यमातूनच आज आपण बघत असाल की जर कोणी पंचवीस वेळा, कोणी तीस वेळा, कोणी पन्नास वेळा, कोणी ऐंशी वेळा जे रक्तदान करतं त्यांना आपण रक्तकर्ण पुरस्काराने सन्मानित करतो. आणि ह्या कार्यक्रमाला स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे रक्तदान करतात आणि आमचे पोलीस बांधवसुद्धा रक्तदान करतात. आमचे सर्व शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, नगरसेवक, महिला आघाडी हे सर्व रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेतात. आणि एकतीस डिसेंबरला जो बाहेर जो तरुणांचा कुठेतरी वेगळेपणा चाललेला असतो त्याला कुठेतरी आळा बसावा, त्याला कुठेतरी हे चेकमेट बसावं, त्याकरता ह्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात येतं. आणि रक्तदानाचं महत्त्वपूर्ण कार्य करण्यासाठी मी तमाम ठाणेकरांना, कल्याण डोंबिवली असेल, सर्व शहरामधल्या लोकांना एक विनंती करतो, एक आवाहन करतो की आदरणीय मुख्यमंत्रीसुद्धा या रक्तदानामध्ये सहभाग घेत असतात, तर आपण सुद्धा आपला बहुमूल्य वेळ देऊन एक रक्तदानाचं महत्त्वपूर्ण कार्य करावं आणि आमच्या या कार्यक्रमाला, आयोजनाला हातभार लावावा. आणि जो कोणी रक्तदानाला असेल, जो कोणी ज्याला रक्ताची खरंच गरज असते, अशा कितीतरी ॲक्सिडेंट झाले होतात, कितीतरी ठिकाणी रक्ताची गरज असते आणि अनेक रुग्णांना त्याचा लाभ मिळतो. त्या माध्यमातून आपण सर्वांनी रक्तदानाच्या महत्त्वपूर्ण कार्यामध्ये सहभागी व्हा. ह्या कार्यक्रमाला स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, खासदार नरेश म्हस्के, कॅबिनेट मंत्री प्रताप सरनाईक, मीनाक्षी शिंदे, हे रवींद्र फाटक, गोपाल लांडगे, आमदार विश्वनाथ भोईर आणि आमचे सर्व कार्यकर्ते, म्हणजे आता इथं तुम्ही बघत असाल की सर्वच पक्षातले सर्व कार्यकर्ते, सर्व शिवसैनिक, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, नगरसेवक हे उपस्थित असतात आणि त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने हे महत्त्वपूर्ण कार्य म्हणजे जवळ सात वाजल्यापासून रात्री एक दीड वाजेपर्यंत चालू असतं. डॉक्टरांची टीम असते आणि ज्या कार्याला म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल असेल, कळवा हॉस्पिटल असेल आणि आमच्या सर्व ज्या आपण मोफत नंतर सुद्धा त्यांना रक्तदान करतो, रक्त देतो, म्हणजे कुठेही त्याच्यामध्ये आपण कुठेही त्याच्या मोबदला घेतला जात नाही. आणि अशा आडलेल्या लोकांना रक्तदानाचं महत्त्वपूर्ण कार्य पटवून देण्यासाठी आपण सर्वांनी सहभाग सहभाग व्हावं ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण पाहू शकतो हे भव्य दिव्य आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी सुरू केलेली ही प्रथा नववर्षाचं स्वागत आणि आजपर्यंत ही जी प्रथा आहे त्यांची प्रत्येक संस्कृती जपण्याचं काम जे आहे ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, ठाण्यातले सगळे जुने जाणते शिवसैनिक असेल यांनी केलेलं आहे. आपण पाहू शकतो या संपूर्ण परिस्थितीचा आढावा जो आहे तो ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण घेत आहोत आणि ही सगळी तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे रक्तदाते कायमच रक्तदान करत असतात त्यांचाही विशेष सन्मान जो आहे तो येथे होणार आहे आणि ही सगळी तयारी अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. आपणही या नववर्षाचं स्वागत एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने करू इच्छित असाल तर नक्कीच या सुंदर अशा उपक्रमामध्ये सहभागी होऊन आपणही एक सुंदर अशी नववर्षाची सुरुवात करावी. ठाणे शहरातल्या अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातल्या, ठाणे जिल्ह्यातल्या राजकीय घडामोडी, विविध बातम्या पाहण्यासाठी ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.